आज राणे कुठल्या फांदीवर बसले होते आणि ती फांदी कशी तुटली, परंतु त्यांचा पक्ष भाजपने कसा गिळंकृत केला.
I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
नारायण राणेंनी रामदास कदमांबद्दल वक्तव्य केलं ते अत्यंत बरोबर वक्तव्य आहे, परंतु आज राणे कुठल्या फांदीवर बसले होते आणि ती फांदी कशी तुटली याचं राणेंनी खरं तर स्वतः आत्मपरीक्षण केलं पाहिजे होतं. राणेंनी स्वतःचा पक्ष काढला होता स्वाभिमान, आणि तो भाजपचा मित्रपक्ष म्हणून वावरत होता आणि त्या मित्रपक्षातर्फेच त्यांना खासदारकी म्हणून या ठिकाणी राज्यसभेची खासदारकी मिळाली होती. परंतु त्यांचा पक्ष भाजपने कसा गिळंकृत केला हे राणेंनी खरं तर पहिलं जनतेला सांगितलं पाहिजे. आणि भाजप हे स्वतःचा स्वतः चा पक्ष वाढवताना इतर असलेले पक्ष मात्र संपवतं याची अनेक उदाहरणं असताना राणेंनी दुसऱ्याला बोलण्यापेक्षा आपला पक्ष कसा संपला, आपला पक्ष कसा गिळंकृत केला आणि आपण कसे भाजपमध्ये गेलो हे आधी जनतेला सांगावं आणि मग दुसऱ्यांवर टीका करावी. दुसऱ्यांचे पक्ष संदर्भात चर्चा करताना आपला पक्ष कसा गिळंकृत केला हे आधी राणेंनी भाजपने राणेंबद्दल जे केलं आहे ते आधी राणेंनी लोकांना सांगावं.